आपण पूजेसाठी प्रसाद करणार आहे शिऱ्याचा. 1.25 वाटी रवा घेतलाय, 1.25 वाटी साखर घेणार आहे, 1.25 वाटी तूप घेणार आहे, 2 केळी घेतली आहे, काजू बदाम घेतले तुकडे आणि विलायची घेतली आणि 4 वाट्या दूध घेतले. आपण आता गरम करायला ठेवूया एका गॅसवरती. त्या गॅसवरती आपण तूप तापायला ठेवूया. आपण घालूया याच्यात केळी. मऊ होईपर्यंत केळी शिजवायची तुपामध्ये. चांगलं असं परतून घ्यायची केळी चांगली छान होईपर्यंत, मऊ झाली पाहिजे तुपामध्ये केळी चांगली. केळीला आंबटपणा असेल तर कमी होतो तुपामुळं. केळी चांगली शिजली पाहिजे तुपामध्ये, म्हणजे काळपटपणा पण प्रसादाला काळपटपणा येत नाही. प्रसादाचा शिरा असं केल्यामुळे काळा पडत नाही. केळी चांगली आपण मॅश करून घेऊया याच्यामध्ये. याच्यातच रवा टाकणार आहे मी आता. याच्यात घालूया आपण एक 1.25 वाटी रवा. रवा तुपामध्ये चांगला परतून घ्यायचा, तूप सुटेपर्यंत चांगला भाजायचा. पाहिजे तर आपण थोडंसं अजून तूप वाढवूया. अजून एक चमचा तूप घालूया आपण.
आपलं शिऱ्याला चांगलं असं तूप सुटलंय. चांगलं मऊसूत झालं पाहिजे, मऊसूत भाजायचं चांगलं छान असं लालसर होईपर्यंत खमंग भाजलं पाहिजे. तिकडे दुधाला उकळी येते. याच्यातच काजू बदाम टाकणारे भाजायला. त्याच्यात तुपामध्ये चांगलं खरपूस भाजून निघाल. लालसर होईपर्यंत चांगला भाजायचा आहे रवा, चांगला लाल होऊन देऊया आपण. छान असा शिरा भाजत आलाय रवा आपला. मस्त तूप सुटलंय रव्याला. केळी पण बदाम काजू बदाम पण चांगले खरपूस भाजले, रवा पण चांगला भाजलेला आहे. आता आपण याच्यात 4 वाटी दूध घालणार आहे. कमी जास्त लागू शकतं, कमी जास्त करूया आपण जरा, पण 4 वाटी दूध ठेवलंय मी. उकळी आणलेली आहे दुधाला. आपण आता याच्यात हळूहळू दूध घालूया. रवा चांगला फुललेला आहे. हे पहा, ज्या वेळेस तुपात रवा वरती यायला लागतो ना तेव्हा समजतं की तूप भाजलेला चांगला खमंग भाजलेला आहे. हे पहा, वरती यायला लागलेला आहे, तुपातून वरती आले का. छान असं हे झालेलं आहे. आपण घालूया हळूहळू दूध घालूया याच्यामध्ये. सावकाश दूध घालूया हळू लागेल तसं. काय होतं सगळं गॅसवर उडतं नाही तर.
आपण याच्यावर 2 मिनटं झाकण ठेवूया. 2 मिनटं आपण एक वाफ देऊया चांगली. याला तूप सुटलंय चांगलं. आपण आता याच्यात घालणार आहे साखर. सव्वा वाटी साखर घालणार आहे. वेलची आपण शेवटी घालूया. साखर चांगली विरघळेपर्यंत चांगलं हलवून घेऊ. साखर चांगली मिक्स झाली पाहिजे. 2 मिनिटं आपण 2 मिनिटासाठी झाकण ठेवणार आहे. एक वाफ काढूया अजून एक. एक वाफ आलेली आहे. असं तूप सगळ्या बाजूनी तूप सुटलेलं आहे. छान असं आपलं तूप सुटलेलं आहे. प्रसादाचा शिरा तयार आहे. मऊ लुसलुशीत असा प्रसादाचा शिरा झालेला आहे. आपण याच्यात घालणार आहोत याची पाने, तुळशीची 4-5 पाने. याच्यात आता शेवटी घालूया वेलची. वेलची आपण मिक्स करून घेऊया.
आपण आता काढून घेऊया. आपण याच्यात घालूया तुळशीची पाने. आपला प्रसादाचा शिरा तयार आहे. मऊ लुसलुशीत असा प्रसादाचा शिरा झालेला आहे. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सबस्क्राईब करा.